नमस्कार, जय भीम. आज ज्या तारखेची वाट होती ती तारीख आज चार जून आलेली आहे. सकाळपासनं लोकांनी टी व्हीवरती आपली जागा रिझर्व करून ठेवलेली, परंतु इंडिया गठबंधनला निराशा आलेली आहे. ज्या प्र पद्धतीने एक्झिट पोल होते त्याच्या त्याच्याच आधार आधारात किंवा त्याच धर्तीवरती जवळपास रिझल्ट्स येत आहेत आणि अशा सिच्युएशनमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये नर्वसनेस आलेलं आहे. प्रामुख्यानं महाराष्ट्रात वाटतं थोडंसं बऱ्यापैकी आहे. यू पीमध्ये यावेळेस बी जे पीला मोठा धक्का बसलेला आहे आणि राजस्थान आणि इकडे एम पीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जिते जीत होताना दिसते आहे. अशा या सर्व सर्कमटन्सेसमध्ये आज एन डी एला थोडासा जास्त मत होण्याची शक्यता आहे. परंतु एक मात्र लक्षात येते की दरवेळेस मागच्या वेळेस वेस्ट बेंगालमध्ये ममता बॅनर्जीसोबत त्यांचं अलायन्स होतं आणि त्याच्यामुळे स्वाभाविकच त्यांच्या सीट जास्त वाढणार होत्या. तिथे मागच्या वेळेस नितीश कुमारसोबत होतं त्यांचं अलायन्स बिहारमध्ये, त्याच्यामुळे ते वाढण्याचं होतं. पण त्याही यावेळेस बिहारमध्ये अत्यंत दयनीय परिस्थिती एन डी एची झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये एन डी ए मागच्या वेळेस शिवसेनेसोबत त्यांचं अलायन्स होतं, परंतु ज्या पद्धतीने शिवसेना आणि एन सी पी आणि काँग्रेस यांचं अलायन्स जे वाढ वाढलं त्याच्यामुळे निश्चितच त्यांना बी जे पीला काही थारा नव्हता. अनेक ठिकाणी हीच अवस्था कमी जास्त प्रमाणामध्ये होती आणि सर्वांना आश्चर्य वाटतं आहे. अनेक दिवसापासून तुम्हाला एक माहिती होतं की ई व्ही एम मशीनवरती अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे लोक बोलत होते, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये दोन तीन ॲडव्होकेट ज्या पद्धतीने त्यांनी सर्व प्लॅनिंग केलं, इव्हन जस्टिस चंद्रचूडपासून सर्व लोक वेळेवर सुट्टीवर जाणं, प्रायोरिटीचे इश्यूज न घेणं, म्हणजे जसं चीफ इलेक्शन कमिशनचं जे निवडणूक झाली निवड हे झालं निवडी केली पार्लिमेंटली आणि सुप्रीम कोर्टाला त्याच्यातनं वगळलं, अत्यंत महत्त्वाचा विषय होता, परंतु त्याच्यावरती मात्र सुप्रीम कोर्ट स्तब्ध बसून होती. दुसरीकडे जेव्हा जेव्हा ई व्ही एमचा व्ही व्ही पॅटचा ज्यावेळेस विषय आला त्यावेळेस उडवाउडीचे उत्तरं आणि त्याच्यात अन्यस्थली त्यांचे निकाल रोखून ठेवणं, अशा ह्या सर्व घटना घडल्या. त्याच्यामुळे असं वाटत होतं की ही पूर्णच्या पूर्ण इलेक्शनच सुप्रीम कोर्ट आणि ह्या सर्व लोकांच्या ह्याच्यामध्ये झालं की काय, अशा पद्धतीच्या अनेक शंका लोकांना निर्माण झालेल्या आहेत. आता समजा जर पुन्हा मोदींनी तिसऱ्यांदा जर शपथ घेतली तर निश्चितच त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या देशात काहीतरी विचित्र होण्याची प परिस्थिती आहे. कालपर्यंत मोठ्या जे काही एक्झिट पोलचे निकाल होते त्याच्या आधारावरती अनेक प पद्धतीने नर्वस करण्याचा विचार सुरू होता, परंतु ज्या पद्धतीचं त्या कम्प्लिटली जे सिस्टीम जी सुरू आहे त्याच्यामुळे निश्चितच काही ना काहीतरी प्रमाणामध्ये वादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि निश्चितच कोणाला वाटते की मोदी सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये येऊ नये, वाटेल त्या कंडिशनमध्ये येऊ नये अशाच पद्धतीची सिच्युएशन आहे. त्याच्यामुळे आजचं जोपर्यंत आता फक्त प्रायोरिटी दाखवत आहेत कोण कोण कुठे कुठे आहेत, अजून निकाल आता सध्या एक एक साडेबारा झालेले आहेत, साडेबारा वाजता अजूनपर्यंत निकाल पूर्ण जाहीर व्हायचे आहेत. परंतु जी बढत आहे ती बढत मात्र सर्व ठिकाणी बी जे पीची दाखवत आहे. होऊ शकते की वेळातला काही ना काही भागामध्ये पुन्हा बदल होऊ शकेल आणि जर अशी काही बदल झाली आणि तर बघूया, समजा मोदी आलं, मोदी सरकार जर आलं तर पुन्हा अजून त्याच्यामध्ये नवीन पेच निर्माण होईल आणि पुढे आता काय होईल तर ते उद्याच आपल्याला कळेल. परंतु एक्झिट पोलच्या धर्तीवरती निकाल येणं सुरू झालेलं आहे आणि एखाद्या पक्षाला कसं काय वाटतंय की बाबा मी चारशे पार करील आणि अशा पद्धतीची जे वाणी आहे, वक्तव्य आहे ते अत्यंत एक दुःखदायी आहे. अशा पद्धतीने आज आमचे सर्व दोन्ही व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे आम्ही काही वेगळे व्हिडिओ आज तुम्हाला दाखवणार नाही आहे. आज नेहमीप्रमाणे आम्ही आज बुद्धा या सिरियलमधनं एक छोटासा एपिसोड तुम्हाला दाखवू. तिथेही एका राजकारण वेगळ्या पद्धतीचं सुरू असते. तुम्हाला माहिती आहे की शुद्धोधन राजाचा भाऊ दुर्योधन <clears throat> आणि त्याचा मुलगा देवदत्त, देवदत्त आणि सिद्धार्थामध्ये स लहानपणापासून कॉम्पिटिशन असते आणि महत्त्वाकांक्षी असतो देवदत्त की मला जास्तीत जास्त मला तिथे राज्य करता आलं पाहिजे, परंतु शुद्धोधन मात्र बिलकुल अजिबात त्याला लाईक करत नाही. आणि अशा सिच्युएशनमध्ये एक तिथे एक एपिसोड होतो एक की ज्यावेळेस सिद्धार्थ निघून जातो यशोधरेच्या कडे कोहली क कोल्यांकडे मोठा हे होतो, म्हणजे नाराजी व्यक्त करण्यात येते की सिद्धार्थाने यशोधरेला असं सोडून दिलं आणि तिथे पाण्यावरून तो पुन्हा वाद निर्माण होतो की इकडचे कोहली आणि का शाक्य याच्यामध्ये पाण्याचं डिस्ट्रीब्युशन बरोबर होत नाही, काही लोक पाण्याला डायव्हर्ट करत आहेत. अशा ठिकाणी दुर्योधन लोक येतात त्यांच्याकडे. दुर्योधन म्हणतो की याच्यासाठी एकच उपाय आहे, तो म्हणजे कोणीतरी राज्य बदललं पाहिजे, दुसऱ्याच्या हातात गेलं पाहिजे. म्हणून तो शु राजा दुर्योधन या देवदत्ताचं नाव प्रपोज करतो आणि त्याच्यानंतर सर्व जय जयकार होताना पुन्हा राजा शुद्धोधन येतो आणि त्यांना तो पाहतो, नंतर त्यांना उठवतो तिथनं आणि तो सांगतो की या दोघा रा दोन राज्यातला बा बाब आहे, मी पुन्हा यांच्याशी चर्चा करी कोहलींची आणि याच्यातील लवकरात लवकर मार्ग आम्ही काढू, तुम्ही त्याच्यात जास्त काय काळजी करण्याची गरज नाही. आणि हेही म्हणतो की बाबा माझं थोडंसं दुर्लक्ष झालं होतं, परंतु तुम्ही मला जे माझं लक्ष वेध वे वेधून दिलेलं आहे त्याच्यामुळे मी निश्चितच तुमचा धन्यवाद देतो. असा हा छोटासा एपिसोड तुम्हाला निश्चितच आवडेल. बघूया हा बुद्धा या सिरियलमधला एपिसोड.
भाइयों, एक बार फिर से सोच लो, रोहिणी नदी के पानी का बहाव अपनी ओर करने से हमारे और कपिल वस्तु के बीच बहुत मनमुटाव हो जाएगा।
मनमुटाव से अब नहीं डरते हम। जब हमारी राजकुमारी यशोधरा को युवराज सिद्धार्थ छोड़कर चले गए तो क्या कसर बची है?
बिल्कुल सत्य कह रहे हो भाई। हमारी राजकुमारी का जीवन व्यर्थ करने के बाद तो कपिल वस्तु ने हमसे शत्रुता मोल ले ही ली है। शत्रुता का जवाब शत्रुता है। हमारी यशोधरा के धिक्कार की ईंट का जवाब हम ही पत्थर से देंगे। हाँ हाँ, हम ईंट का जवाब पत्थर से देंगे।
ठीक है।
शांत हो जाइए, शांत हो जाइए। यदि इस प्रकार सब एक साथ बोलेंगे तो कुछ समझ में नहीं आएगा। आप लोग अपनी अपनी समस्या एक एक करके बताइए।
राजा द्रोणोदन, कोलियों के किसानों ने जगह जगह पर रोहिणी नदी का पानी अपने खेतों की ओर मोड़ दिया है।
इससे हमारे किसानों को पानी नहीं मिल रहा है। हाँ। उनके खेतों में खड़ी हुई फसल नष्ट होती जा रही है।
अब यदि महाराज शुद्धोधन ने कोई ठोस निर्णय नहीं लिया तो कपिल वस्तु और कोलियों के बीच अवश्य युद्ध होगा।
भाई भाई एक दूसरे के खून से खेत सींचे, क्या यही आपकी नीति है?
मैं आप सबकी समस्या महाराज के सामने रखूंगा।
समस्या तो उनके सामने हम भी रख सकते हैं,
पर महाराज के दर्शन हो तब ना।
और दर्शन होंगे कैसे? महाराज को तो जैसे राज्य की सुधि नहीं है।
सुधि नहीं है बिल्कुल भी। मेरा एक सुझाव है, यदि महाराज शुद्धोधन पुत्र वियोग के कारण राज्य पर ध्यान नहीं दे पा रहे हैं तो राज्य का कार्यभार किसी और को सौंप देना चाहिए।
उचित है,
यही उचित है। सभा का अध्यक्ष किसी और को नियुक्त किया जाए।
हाँ, राजा द्रोणाधन, इस सभा का अध्यक्ष आप क्यों नहीं बन जाते?
आ, ये उचित ना होगा, परंतु आप सब धैर्य रखें। मैं महाराज से बात करूंगा और यदि उन्होंने अपनी स्वीकृति दे दी तो अगली शाक्य सभा में हम नया अध्यक्ष चुन लेंगे।
हाँ, ये भी ठीक है।
ये भी ठीक है।
शाक्य सभा के आदरणीय सदस्यों, जब तक महाराज शुद्धोधन कार्यभार संभाल नहीं लेते तब तक रोहिणी नदी से उठे विवाद को सुलझाने के लिए मैं नए अध्यक्ष का चुनाव का प्रस्ताव आप सबके समक्ष रखता हूं।
उचित निर्णय है ये।
अवश्य
हम इसे पारित करते हैं।
हाँ, अध्यक्ष पद के लिए आप ही नाम का प्रस्ताव रखें राजा द्रोणधन।
मैंने बहुत विचार किया, हर प्रकार से सोचा। अध्यक्ष पद के लिए कोई युवा होना चाहिए जो साहसी हो, बुद्धिमान हो, जिसमें क्षत्रियों वाले सभी गुण हो। और मुझे एक ही व्यक्ति सबसे योग्य लगा, कुमार देवदत्त।
कुमार देवदत्त, अच्छा प्रस्ताव है।
अच्छी बात।
मैं कुमार देवदत्त के नाम का प्रस्ताव आप सबके समक्ष रखता हूं। यदि किसी भी सदस्य को मेरे प्रस्ताव से विरोध हो तो वह अपना प्रस्ताव सभा के समक्ष रख सकते हैं।
नहीं, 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 कोई, कोई, कोई।
यदि किसी को आपत्ति ना हो तो मैं कुमार देवदत्त का नाम सभा के अध्यक्ष के रूप में घोषित करता हूं।
कुमार देवदत्त की, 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 कुमार देवदत्त की।
शाक्य कुल शिरोमणि शाक्यगण अधिपति कपिलवस्तु के महाराज शुद्धोधन पधार रहे हैं।
मैं क्षमा चाहता हूं। एक पिता ये भूल गया था कि राजा का धर्म सबसे सर्वोपर है, जिसने मुझे मेरे धर्म का स्मरण करवाया, मैं उसका आभारी।
मैं नहीं चाहता कि देवदत्त के युवा कंधों पर रोहिणी नदी के विवाद का भारी बोझ पड़े। आपकी समस्या का निवारण यह है कि हम शीघ्र कोलिया नरेश राजा दंडपानी से वार्तालाप करेंगे। हम दोनों इस समस्या का समाधान शीघ्र निकालेंगे, ऐसी मैं आशा रखता हूं।
आज DAINIK BAHUJAN SAURABHचं ज्या काही बातम्या आहेत, निवडणुकीचे निकाल एक्झिट पोल दाखवत असल्याचे विरुद्ध असतील. आज आज तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे आजच्या ह्या बातम्यांना फारसं काही महत्त्व राहिलेलं नाही. मतदान होताच राष्ट्रीय महामार्गावरील टोल दरवाढात दरवाढ झालेली आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये गेल्या चार दशकातील सर्वाधिक मतदान जम्मू आणि काश्मीरमध्ये. पुन्हा तेलंगणाचे राज्यगीत आणि चिन्हावरून सत्ताधारी आणि विरोधकामध्ये मोठा वाद निर्माण झालेला आहे. हैदराबाद आता तेलंगणा आणि आंध्र प्रदेशची संयुक्त राजधानी नसणार. तुम्हाला माहिती आहे, तेलंगणा राज्य झाल्यामुळे सध्या राजधानी हैदराबादमध्येच होती, परंतु ते आता वेगवेगळ्या करण्याचा विचारात आहेत. राज्यातील दुष्काळाच्या परिस्थितीबाबत शरद पवार आक्रमक. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीची परिस्थिती दुष्काळग्रस्त झालेली आहे त्याच्याबद्दल शरद पवारांचं वाक्य. तेवीस वर्षीय भारतीय विद्यार्थिनी कॅलिफोर्निया विद्यापीठातून बेपत्ता आहे. नितिशा कंदुला ही तेवीस वर्षीय मुलगी तिथे शिकायला गेली होती, परंतु ती बेपत्ता असल्याचं सांगण्यात आलं. पोलाद पोलादपूरमध्ये क करंजे गावात जमिनीला भेगा, प्रशासकाकडून भेगांची पाहणी. अलिबाग म्हणजे आपल्या गोव्याच्या अलीकडचा भाग आणि तिथे मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्या ज जमिनीला भेगा पडल्याची बातमी आहे. उद्धव ठाकरे यांच्या पत्रकार परिषदेवर भाजपाचा आक्षेप. प तुम्हाला माहिती आहे, उद्धव ठाकरे फार सडेसोड बोलत असतात आणि इलेक्शनमध्ये अनेक गोष्टी त्यांनी ज्या बोलल्या त्याची तक्रार चीफ इलेक्शन ऑफिसरकडे करण्यात आलेली होती, तर त्याची त्याची एक बातमी आज आम्ही घेतलेली आहे. त्याच्याच खाली आज आम्ही घेतलेली आहे एक्झिट पोल जनतेच्या जनतेचा नसून भाजप पडा प्रणित केवळ सायकोलॉजिकल वॉरफेअर डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा आहे. परंतु आता त्याच हिशोबाने त्यांनी जे बोललं त्याच्या हिशोबाने निकालही लागते आहेत, म्हणजेच काहीतरी मोठा गेम आहे असल्याचं आता दिसून येत आहे.
आज पान चारवरती बघूया. बालभारती पुस्तकातील संविधान प्रस्तावनेत धर्मनिरपेक्ष शब्दाऐवजी पंथनिरपेक्ष काहीतरी नवीन टाकत असतात बी जे पीचे लोक आणि पुन्हा लोकांना गोंधळ निर्माण करण्याची परिस्थिती आलेली आहे. त्याच्यावरती एक बातमी आम्ही घेतलेली आहे. सामाजिक जागृतीची जाणीव असणारी पिढी या शिबिरातून घडेल. अशोक गजभिये. लहान मुलांचे जे शिबिरांचे कार्यक्रम आता जिकडे तिकडे सुरू आहेत आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी सहभाग घेतला, लहान पोरांनी सहभाग घेतला, त्याच्यामुळे निश्चितच त्यांच्या मानसिक लेवलवरती बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये बुद्धिझमचा प्रभाव पगडा पडेल आणि ते जर झालं तर त्यांचं आयुष्य निश्चितच चांगलं हो होईल. बहुजन हिताय संघाची तीनशे एकाहत्तरावी जयंत साप्ताहिक सभा दर आठवड्यामध्ये एक सभा होत असते लष्करी बाग इथे आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये लोक तिथे सहभागी होतात. एक नागपुरातलीच बातमी आहे. The the year shades the year shades Hindi shorts फिल्मचा जयश्री टॉकीजमध्ये प्रीमियर शो झालेला आहे, त्याची बातमी आम्ही घेतलेली आहे. वंचित वर्गातील मुलींना मुलींना शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य देण्यासाठी नागपुरात वंचित बहु काही संस्था आलेल्या आहेत, त्याची बातमी आम्ही आम्ही घेतलेली आहे. दूध सेवन ही अस्सल भारतीय संस्कृती, कुलगुरू डॉक्टर नितीन पाटील. आज मात्र तशी काय राहिलेली नाही, जरी त्या नितीन पाटीलनी बोलले असतील परंतु तिथली काही संस्कृती नाही. सर्व चहामध्ये दुधाचा वापर असतो आणि जेवढा चहा ठेवा त्याच्यामध्ये टाकण्यात चहामध्ये वापर आहे तो सेवन्टी टू एटी पर्सेंट आहे आणि फार कमी लोकं दुधाचं सेवन करत असतात, परंतु लोकांनी वाढवायला पाहिजे. दुधामध्ये जे काही प्रोटीन्स आहेत, कार्बोहायड्रेट आहेत आणि स्पेशली कॅल्शियम आहे, तो निश्चितच तुम्हा सर्व लोकांना उपयोगी आहे. त्याच्या शेजारी पाकिस्तानासाठी हेरगिरी करणाऱ्या निशांत अग्रवालला जन्मठेप, पाकिस्तानची बातमी आहे. पारस पंचशील नगर येथे त्यागमूर्ती रमाईला अभिवादन. शोषितांच्या उत्थानाच्या सर्वाकष आंदोलनात दलित पॅन्थरचा सिंहाचा वाटा, तुम्हाला माहिती असेल प्राध्यापक रमेश शंभरकर यांचं वक्तव्य. एक एक वेळ अशी होती की दलित पॅन्थरच्या नावाने संपूर्ण महाराष्ट्रात घाबरत होते आणि ती त्यांनी बरेच वर्षापर्यंत चांगली टिकवून ठेवली होती, परंतु आता तसं राहिलेलं नाही. सिंगापूरच्या धर्तीवर चंद्रपुरात टायगर सफारी. चंद्रपूरला तुम्हाला माहिती आहे की तिथे सफारीसाठी अत्यंत पूर्ण भारतातले लोक येत असतात, विदेशातले लोक येत असतात. त्यासाठी सिंगापूरच्या पॅटर्नमध्ये एक मोठं तिथे झू तयार करण्याचा विचार आहे. निश्चितच त्याच्यामुळे पर्यटकांना फायदा होईल. समृद्धीवरील अपघातात तीन जण ठार. पुन्हा समृद्धीवरील अपघात काही मात्र थांबत नाही, काही ना काही रोज दोन तीन दिवसामध्ये काहीतरी मोठी घटना घडत असते आणि ते कधी बंद होईल ते माहिती नाही. चला बघूया आज पान दोनवरती तिथलं टायटल घेऊया. आज आम्ही आजचं टायटल आहे आयुष्य कोणासाठी तरी जगणे आवश्यक आहे, कोणाच्या विरोधात नाही. अनेक लोक एका दुसऱ्याच्या विरोधातच आपला गेम करण्यासाठी आयुष्य काढत असतात, अशा पद्धतीच्या घटना होऊ नये.
लोककरी ते फकीर प्रवृत्ती इलेक्शनवरती आधारित आमचा हा लेख अत्यंत महाराष्ट्राची आणि अनेक गोष्टींचा त्याच्यात उल्लेख करून हा लेख आम्ही मोठ्या याच्याने लिहिलेला आहे, वाचनीय आहे. अमानवीय ग्रंथ मनुस्मृती आज आमचे मित्र ॲडव्होकेट सुभाष सावंगीकर यांचा एक लेख आहे. अमानवी मनुस्मृतीला त्यांनी अमानवीय ग्रंथ म्हणून संबोधित केलेलं आहे. राष्ट् आंतरराष्ट्रीय ख्यातीचे राष्ट्रीय प्रधानमंत्री आता मानाचा मुजरा, त्यांना मानाचा मुजरा देण्याचं आता बाकी राहिलेलं आहे. एक लेख लक्ष्मण बोरकर यांचा. आज याच्यात अशोक बोंदाडे यांचा एक लेख आहे आम्रपालीवरती, अंगुलीमालवरती. अंगुलीमालाची कथा सर्वांना माहिती आहे, परंतु त्यांनी वेगळ्या अर्थाने अंगुलीमाल आणि त्याच्यातनं झालेलं परिवर्तन आणि नंतरचं झालेलं त्यांच्यातलं परिवर्तन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज अशोक बोंदाडे यांचा हा लेख. त्याच्याच खाली शालेय शिक्षणाचा आराखडा दोन हजार चोवीस, आज त्याच्यावरती विद्याव्यासंग म्हणून एक लेख असतो. प्राचार्य भाऊ वासनिक यांनी अनेक गोष्टीचा उलगडा केलेला आहे आणि शालेय शिक्षणाचा आराखडा दोन हजार चोवीस हा या मथळाखाली त्यांनी आपले मत मांडलेले आहे. आता बघूया पान तीनवरती आजचं टायटल आहे आळस न करता उद्दिष्ट प्राप्त करा, तथागताने तथागताचे अखेरचे वचन. म्हणजे आज जे आहे जिथे तिथे आळस हा अत्यंत माणसाचा मोठा शत्रू आहे. प्रत्येक गोष्टीला आजचं काम उद्यावरती ढकलणं आणि टाळाटाळ करणं त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असते. त्याच्यामुळे हा तथागताचा हा मोठा संदेश तुम्हा लोकांना सातत्यानं लक्षात ठेवला पाहिजे. आधुनिक पाली साहित्याचे प्रवर्तक आचार्य धर्मानंद कोसंबी, तुम्हाला माहिती आहे की धर्मानंद कोसंबींनी जे काही बुद्धिझमवरती जेवढं काम केलेलं आहे आणि त्याच्यावरती जे काही त्यांनी मोठं जे बुद्धिझमचे जेवढे मोठे विहार आणि वेगवेगळ्या पद्धतीचं संशोधन त्यांनी केलेलं आहे त्याच्यावरती आधारित एक लेख लेख लिहिलेला आहे डॉक्टर भदंत चिंचाल मेथानंद. हे सातत्यानं वेगवेगळ्या याच्यावरती लि लिखाण करत असतात आणि एक P H D holder doctor हे आहेत, त्यांचा हा लेख वाचनीय आहे. आज धर्मांतरित बौद्ध ॲट्रॉसिटीज कायदा व अनुसूची याच्यावरती अनिल वैद्य यांचा लेख. मतदारांनो एक्झिट पोलवर विश्वास ठेवू नका, निकालाची प्रतीक्षा करा, एक्झिट पोल दोन हजार चोवीस महेंद्र कुमारे यांचा लेख. त्याच्या शेजारी भ्रष्टाचार रोखण्यात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अपयशी ठरलेले आहेत, त्यांच्यावरती एक लेख आहे. लोकशाही व्यवस्थेची चौथा स्तंभ सत्ताधीशांच्या टाचेखाली, म्हणजे जो चौथा स्तंभ आहे तो मात्र आज लोकांच्या टाचेखाली आहे. आज मीडिया संपूर्ण विकलेली आहे आणि त्याच्यामुळे ज्या पद्धतीने आज आमची लोकशाही चाललेली आहे आणि ज्या पद्धतीचं परिवर्तन होत आहे त्यामुळे चिंतेचा एक विषय आहे आणि या चिंतेतून सर्व संपूर्ण आज इंडिया गठबंधनचे सर्वच गट आज चिंत चिंतमग्न झालेले आहेत. हा भीमराव सरवदे यांचा लेख अत्यंत वाचनीय आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचे चारी पानाचा आज आढावा घेतलेला आहे. निश्चितच आता पुन्हा तुम्हा लोकांना आज संध्याकाळपर्यंत माझा व्हिडिओ बनेपर्यंत अनेक लोकांचे आपले निकाल जाहीर झालेले असतील आणि त्याच्यानंतर विश्लेषणास्पद काय काय होणार आहेत, पुन्हा एन डी एची कुठे बैठक होते की काय उद्या वगैरे, आज उद्या त्याच्यावरती पुन्हा विचार करतील. अशा रीतीने आज आम्ही बहुजन सौरभचे चा अंक संपवलेला आहे. तुम्हाला निश्चितच आवडला असेल तर लाईक करा, फॉरवर्ड करा आणि जास्तीत जास्त लोकांनी त्यांना वाचावा, छोट्या मोठ्या जाहिराती द्या. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. तोपर्यंत जय भीम.